नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड, जुना रेणापूर नाका, LIC office जे आहे तिथून इंडिया नगरचा जो रोड आहे त्या रोड टच आपल्याकडे 2 BHK flat विक्रीसाठी आलेले आहे. फोर व्हीलर पार्किंग स्वतंत्र व्यवस्था आहे. त्या ठिकाणी 3 फ्लॅट शिल्लक आहेत. ज्यांना खरेदी करायचं असेल लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला त्या फ्लॅटची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturpropertyadda. समोरील बाजूला बघू शकतोय पद्मनाभ हाईट्स या सोसायटीमध्ये आपल्याकडे फ्लॅट आहेत विक्रीसाठी. 3 फ्लॅट आहेत शिल्लक. 2 BHK आणि 3 BHK फ्लॅटच्या किमती आहेत. 2 BHK flat 55 lakh रुपये फायनल रेट आहे आणि त्याचं 2% GST तुम्हाला कस्टमरला भरावी लागणार आहे. परमनंट फोर व्हीलर पार्किंग तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. ज्यांना कोणाला फोर व्हीलर पार्किंगसाठी फ्लॅट मिळत नाही त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. 3 BHKंना देखील परमनंट फ्लॅट मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, कारण स्वतंत्र पार्किंग असलेला फ्लॅट लातूरमध्ये मोजक्याच ठिकाणी अवेलेबल आहे. परंतु या नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्हाला सेपरेट पार्किंग असलेला फ्लॅट 2 BHK flat तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पेपरच्या ऑफिसच्या अगदी बाजूला आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. ऑफिसला रजिस्ट्रेशन केल्यानंतर किंवा व्हिडिओ बघून गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी थोडाफार डिस्काउंट देखील मिळू शकतो. त्यामुळे गेल्यानंतर तुम्ही व्हिडिओ पाहून आलात म्हणून सांगितलं तर थोडीफार तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट मिळू शकतो. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी ऑफिसचा नंबर त्या स्क्रीनवरती दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. सकाळी 10 ते 7मध्ये आपलं ऑफिस चालू असतं. त्या टाईममध्ये तुम्ही ऑफिसला व्हिजिट करून ही प्रॉपर्टी पाहू शकता. खूप सुंदर काम आहे आणि विशेष म्हणजे मोठा फ्लॅट आहे. 1100 1150 स्क्वेअर फूटच्या जवळजवळ हा मोठा 2 BHK flat आहे. 3 BHK देखील मोठा फ्लॅट आहे, 1350 स्क्वेअर फूटच्या जवळ आणि फुल व्हेंटिलेशन आहे. पूर्ण फ्लॅटला जे आहे ते खूप चांगलं व्हेंटिलेशन त्या ठिकाणी फ्लॅटला देण्यात आलेलं आहे आणि कामाची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. ज्यांना पाहायचं असेल, भास्कर नगरचं जे लोकेशन आहे, दीपज्योती नगर भास्कर नगरचं लोकेशन आहे, त्या लोकेशनच्या अगदी थोडंसं अलीकडल्या बाजूला हे सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता. रेडी टू मूव्ह आहे, त्यामध्ये तुम्हाला लागलीच ताबा देखील मिळू शकतो. सगळं काम रेडी झालेलं आहे. ज्यांना कुणाला लागलीच राहायला जायचं असेल तर त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. खूप मोठा फ्लॅट आहे. विशेष म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे त्या ठिकाणी प्लॅन करण्यात आलेला आहे. लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.